उन्हाळा सुरू झाला की सर्वांनाच पंखा आणि एसीची आठवण प्रकर्षाने जाणवते, हो ना? पण आपल्या गरजा लक्षात घेऊन योग्य AC निवडणं अत्यंत गरजेचं काम ठरतं. AC असो किंवा इतर कोणतेही इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, ते खरेदी करताना शक्यतो घाई करू नका, कारण या गोष्टी अत्यंत महाग आणि अधिक वापरात असणाऱ्या असतात. त्यामुळे ते व्यवस्थित तुम्ही इन्व्हेस्ट करताय, त्यामुळे लक्ष ठेवणं गरजेचं ठरतं. आता येऊयात मुद्द्यावर, AC कसा निवडायचा. AC घेताना सर्वात आधी तुमचं बजेट ठरवून घ्या. तुमच्या गरजेनुसार तुम्हाला किती रुपयांपर्यंतचं AC विकत घ्यायचं आहे ना ते ठरवा, कारण एसीचे अनेक प्रकार आहेत. यातील कोणते प्रकार हवेत ते तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे आणि तो प्रकार तुमच्या बजेटमध्ये बसतोय का ते तपासून पाहावं लागणार आहे. शिवाय AC तुम्ही कोणत्या रूमसाठी घेत आहात हे देखील लक्षात घ्या. एसीचा वापर आणि त्याची रूम थंड करण्याची जी क्षमता आहे या सर्वांचा विचार करा. याबरोबरच सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे AC वापरल्यानंतर वीज बिल किती येणार आहे हा याचा देखील नक्कीच विचार करायचा आहे. आता एसीचे प्रमुख तीन प्रकार पडतात. तसं ऑनलाईन खूप जास्त प्रकार आहेत, तुम्ही सर्च केलं तर खूप जास्त व्हरायटी बघायला मिळेल, पण आपण मुख्य प्रकारांबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. मुख्य तीन प्रकार असतात. या तिन्ही प्रकारांचे काही फायदे आणि काही तोटे देखील नक्कीच आहेत. आपण जाणून घेऊयात की हे सगळे फायदे तोटे काय आहेत. तर split A C, window A C आणि पोर्टेबल AC हे एसीचे तीन मुख्य प्रकार ठरतात. त्यांचे नेमके उपयोग काय आहेत आणि त्यांचे फायदे काय आहेत, काय तोटे आहेत तेही मुद्देसूद जाणून घेऊयात. सगळ्यात आधी स्प्लिट AC बद्दलची माहिती घेऊयात. भिंतीवर जो AC लावला जातो ना त्याला स्प्लिट AC असं म्हणतात. आता या एसीचे दोन भाग असतात, एक इंडोर युनिट आणि एक असतं दुसरं आउटडोर युनिट. स्प्लिट AC हा एसीमध्ये सर्वाधिक खर्चिक प्रकार मानला जातो, कारण या एसीची काळजी घेणं सुद्धा खूप अवघड ठरतं. याचं जे मुख्य कारण आहे ना की या एसीला सर्वाधिक मेंटेनन्स लागतो. पण या एसीचे बघायला गेले तर दोन फायदे सुद्धा आहेत. ते म्हणजे हा AC कमीत कमी वेळात खोली थंड करतो. याशिवाय हा AC कोणत्याही भिंतीवर इझिली बसवता येतो. अर्थात त्याची फिटिंग थोडीशी किचकट असते. जेव्हा तुम्ही एका घरातून दुसऱ्या घरात राहण्यासाठी जाता, जेव्हा शिफ्टिंग करता, तेव्हा हा AC दुसरीकडे घेऊन जाणं फार अवघड ठरू शकतं. या एसीला अत्यंत कमी जागा लागते. जरी खोली मोठी असेल तरी हा AC अतिशय उपयुक्त ठरू शकतो. या एसीच्या किमतीत बाकीच्या प्रकारांच्या जे AC असतात ना ते अधिक असतात. मात्र स्प्लिट AC दिसायलाही अतिशय आकर्षक दिसतात. त्यांचा आवाज देखील अधिक येत नाही. AC बसवल्यामुळे तुमच्या खोलीमध्ये वातावरण अधिक चांगलं होऊन जातं. स्प्लिट एसीचा सर्वात मोठा फायदा काय आहे? या एसीला अतिशय कमी जागा लागते. स्प्लिट AC घेताना एक काळजी जरूर घ्यायला हवी आहे, ती म्हणजे एसीवर जे स्टार दिलेले असतात ना ते आवर्जून बघा. ज्या एसीला जास्त स्टार दिलेले असतात त्या एसीचे जास्त फायदे असतात. तसंच AC घेताना हे देखील तपासून पहा की त्यांचं जे लाईट बिल आहे ते किती येऊ शकतं, कारण वर्षभरात आपण किमान तीन ते चार महिने म्हणजे उन्हाळ्यातच AC वापरतो. जर अधिक वीज बिल येणारा AC असेल तर मग नक्कीच तुम्हाला त्याचा वीज बिल त्या पद्धतीने भरावं लागू शकतं. दुसरं, विंडो AC.
जर तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल ना, तर तुमच्यासाठी विंडो AC हा एक उत्तम पर्याय ठरू शकतोय. आता स्प्लिट एसीला ज्याप्रमाणे दोन भाग असतात ना, तसंच विंडो एसीला नसतात. विंडो AC हे संपूर्ण एकच मशीन असते. हा AC स्प्लिट एसीपेक्षा थोडासा स्वस्त असतो. ह्याचा मेंटेनन्स ठेवणं अतिशय सोपं असतं, कारण हा AC आपण काढून व्यवस्थित साफ करू शकतो. या एसीचे काही तोटे देखील आहेत. यामधून मोठ्या प्रमाणात आवाज येतो. तसंच जर तुमची खोली फार मोठी असेल तर ती पूर्णपणे थंड होणार नाही, कारण या एसीची कूलिंग क्षमता ही कमी असते. या एसीचा सर्वात मोठा तोटा म्हणजे हा AC खिडकीत ठेवावा लागतो आणि त्यामुळे तुमच्या खिडकीतून येणारं जे व्ह्यू आहे ते तुम्हाला मिळत नाही. शिवाय तुम्हाला खिडकी लवकर बंदही करता येत नाही. खिडकी वापरताना सुद्धा काही अडचणी तुम्हाला सहन कराव्या लागू शकतात. तुम्हाला आणखीन एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, ते म्हणजे एसीची क्षमता टन्सवर मोजली जाते. जसं की एक टन किंवा तर दीड टन असं AC म्हणजे आपण बऱ्याचदा ऐकलं असेल. AC जितका जास्त टन्सचा असेल तितकी जास्त त्याची कूलिंग करण्याची क्षमता असते. जर तुमची खोली लहान असेल तर एक टनचा AC देखील पुरेसा ठरतो, पण जर खोली मोठी असेल तर मात्र दीड टनचा जो AC असतो तो आवश्यक आहे. आता तुम्ही तुमच्या रूमची स्पेस समजून घेऊन मग AC निवडू शकता, हे तुमच्यावर आहे. तिसरं, portable A C. Portable A C हा आपल्या देशात अजून तितकासा प्रचलित असा प्रकार नाही आहे, पण तो एक्झिस्ट करतो. पण तुम्ही अशा प्रकारच्या एसीचे व्हिडिओज ना बरेच पाहिले असतील जे अलीकडे खूप जास्त व्हायरल होत आहेत. आपल्याकडे पोर्टेबल कूलर फार मोठ्या प्रमाणात वापरलं जातं. अनेकदा AC घेताना लोक पोर्टेबल एसीला अधिक प्राधान्य देताना दिसतात. त्यांना वाटतं की हा AC आपण सहज कुठेही नेऊ शकतो, दिवसभर तो हॉलमध्ये वापरता येऊ शकतो, कारण आपण हॉलमध्ये बसतो, रात्रीच्या वेळेस तो आपण बेडरूममध्ये इझिली घेऊन जाऊ शकतो, असा सुद्धा त्यांचं समज असतं. त्यामुळे या एसीला प्रचंड मागणी असते. या एसीचे फायदे म्हणजे हा AC आपण सहज एका जागेवरनं दुसऱ्या जागेवरती घेऊन जाऊ शकतो. हा AC वजनाला देखील अधिक नसतो, पण याची किंमत मात्र जास्त असते. तसंच याचा आवाज देखील जास्त नाही, त्यामुळे इझिली तुम्ही वापरू शकता. जर तुमच्या खोल्या लहान असतील तर नक्कीच हा AC तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. आता हे तर झाले प्रकार, अजूनही काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यासुद्धा लक्षात घेऊयात. एका खोलीमध्ये क्षमतेपेक्षा जास्त माणसं असतील ना, तर मग एसीचं जे कूलिंग आहे त्यावर सुद्धा परिणाम नक्की होऊ शकतो. AC शक्यतो ऑटो स्टार्ट असावा, त्यामुळे लाईट गेल्यानंतर बंद झालेला AC पुन्हा लाईट आल्यावर चालू होऊ शकतो. यासोबतच तुम्हाला मेंटेनन्सकडे लक्ष द्यावं लागतं. AC शक्यतो ऑफ सीझनमध्ये म्हणजेच पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात घ्यावा. आता ऑफकोर्स काही लोक म्हणतील की ते कसं शक्य आहे, तर ते तुम्ही तुमच्या बजेटनुसार घेऊ शकता. उन्हाळ्यामध्ये त्याची मागणी जास्त असते, त्यामुळे तुम्ही अकॉर्डिंगली प्लॅन करा आणि खरेदी करा. शक्यतो तुमच्या परिसरात ज्या एसीचे सर्व्हिस सेंटर आहे ना, तसंच AC तुम्ही निवडा, त्यामुळे तुम्हाला जास्त लांब जायची गरज नाही आणि जास्त काळजी घेण्याची सुद्धा गरज नाही.
तुमच्या खोलीला जर जास्त दरवाजे किंवा खिडक्या मोठ्या असतील तर मग तुमचा AC उत्तम रीतीने काम करू शकत नाही, त्याच्या फंक्शन्सवर नक्की परिणाम होऊ शकतो. जर खोलीमध्ये जास्त सूर्यप्रकाश येत असेल तरी देखील तो AC उत्तमरित्या काम करेल असं नाही. त्यामुळे काही गोष्टींची तपासणी करा आणि मगच तुम्ही AC खरेदी करा. तुम्हाला तुमच्या बजेटनुसार आणि तुमच्या प्रेफरन्सनुसार मार्केटमध्ये बरेचसे ए सीचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत, तुम्ही त्यातनं नक्की सिलेक्ट करू शकता. पण या काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुमची खरेदी मात्र वाया जाणार नाही, शिवाय पैसा वसूल होईल. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.